शेतकरी मित्रांनो, सध्या परिस्थितीमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन पिकामध्ये अनेक बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव हा होण्याची शक्यता आहे आणि बऱ्याच ठिकाणी तो झालेला पण आहे. त्याच्यामध्ये पानावरील करपा, शेंगावरील करपा, तसेच काही ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचल्यामुळं त्या ठिकाणी मरकूज, मर या रोगाचा देखील प्रादुर्भाव झालेला आहे. तर अशा परिस्थितीमध्ये शेतकरी बांधवांनी या बुरशीजन्य रोगाचा नियंत्रण व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. त्यासाठी काही बुरशीनाशकांचा वापर, ज्यामध्ये सल्फर प्लस टॅबेकोनाझॉल हे संयुक्त बुरशीनाशक आहे, तर त्याचा वापर 2 ग्राम प्रति लिटर पाणी या पद्धतीनं फवारणीसाठी करावा. तसेच या पिकावर काही किडींचा देखील प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. तर त्याच्यामध्ये प्रामुख्यानं शेंग पोखरणारी अळी जर असेल तर यासाठी आपण इमामेक्टिन बेन्झोएट 5% हे साधारणतः 4 ग्राम प्रति 10 लिटर पाणी या पद्धतीनं मिसळून फवारणी करावी. तसेच आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हळद पिकाचं क्षेत्र आहे आणि आजच्या परिस्थितीमध्ये जर आपण बघितलं तर हळद पिकामध्ये कंदमाशी असेल, कंदकूज असेल, त्यानंतर करपा असेल, तर या कीड व रोगाचा प्रादुर्भाव हा वाढण्याची शक्यता आहे. कारण मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे आणि पाणी साचलेला जमीन असेल किंवा जी थोडीशी पाणी धरून ठेवणारी जमीन असेल, अशा जमिनीमध्ये या कीड व रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. तर त्यासाठी शेतकऱ्यांनी लक्षणं दिसताच, कंदकूज जर लक्षणं दिसत असतील तर त्यासाठी ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीनाशकाचा वापर हा साधारणतः एकरी 4 किलो पद्धतीनं आळवणीमधून जर दिला तर या कंदकूजचा रोगाचा आपण चांगल्या पद्धतीनं नियोजन किंवा व्यवस्थापन करू शकतो. तसेच आता मोठ्या प्रमाणामध्ये हवामानात बदल झालेला आहे आणि आपण ज्याला ऑक्टोबर हीट म्हणतो, त्यामध्ये हळद पिकामध्ये मोठ्या प्रमाणात करपा रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. तर त्यासाठी शेतकरी बांधवांनी साध्या बुरशीनाशकाचा वापर जर आपल्याला असे लक्षणं म्हणजे जे पानावर जी हे असते, काय म्हणतो, वेन म्हणतो किंवा आपण त्याला सीर म्हणतो, तर त्या शिरेच्या कडेला बारीक बारीक असे काही ठिपके आढळतात, तो ज्याला आपण करपा रोग म्हणतो. आणि दुसरा एक असतो जे ब्लॉच रोग, म्हणजे तो करप्याचाच एक प्रकार आहे, ज्याच्यामध्ये या ठिपक्यापेक्षा मोठे आकाराने मोठे ठिपके असतात. तर अशा दोन्ही प्रकारच्या या बुरशीजन्य रोगासाठी आपण कॉपर ऑक्झिक्लोराईड या बुरशीनाशकाचा किंवा तसेच एक संयुक्त बुरशीनाशक आहे ज्याच्यामध्ये मॅनकोझेब प्लस कार्बनडायझिम, तर या बुरशीनाशकाचा वापर किंवा एक आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे ज्याच्यामध्ये अझोऑक्स्ट्रोबिन प्लस डायफेनोक्झॉल अशा पद्धतीनं या कुठल्याही एक बुरशीनाशकाचा वापर योग्य पद्धतीनं फवारणी करून आपण जर केला तर या रोगाचा देखील आपण चांगल्या पद्धतीने नियंत्रण करता येईल. कंदमाशीसाठी क्विनॉलफॉस 25% या कीटकनाशकाचा फवारणी आपण या बुरशीनाशकासोबत जर केली तर कंदमाशीचा देखील आपण चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन करू शकतो.